मित्रांनो, नर्व्हस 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 हा शब्द सुद्धा मला माझ्या मनस्थितीचं वर्णन करायला कमी वाटतोय. खरं अगदी सांगायचं तर काल लोकसभेचं लाईव्ह टेलिकास्ट बघत असताना आणि मोदी, राहुल गांधी, तिकडे खरगे, इकडे जवळजवळ सात मंत्री, अमित शहा, ओम बिर्ला असे सगळे दिग्गज व्हर्सेस ऑलमोस्ट एकटा राहुल गांधी, ही जुगलबंदी बघताना अर्थातच मोदींबद्दल वाटणारी आस्था, आत्मीयता, प्रेम, आदर आणि अगदी खरं सांगायचं तर श्रद्धा, त्यांच्यावरचा विश्वास, मोदी म्हणजे भारताचं भवितव्य आहे अशा प्रकारची एक मनाची धारणा, या सगळ्या पार्श्वभूमीवर या सगळ्या पार्श्वभूमीवर ज्यावेळेला एकटा राहुल गांधी मोदींसकट सात मंत्री, अमित शहा प्लस ओम बिर्ला ह्या सगळ्यांना भारी पडत होता, ते बघून मन आधी खट्टू आणि नंतर खच्ची झालं. असं वाटलं की हाच तो राहुल गांधी आहे का की ज्याची चेष्टा सगळ्या देशामध्ये पप्पू म्हणून केली जात होती. मला एक वेगळ्या क्षेत्रातलं उदाहरण आठवलं की आलिया भट ही कित्येक काळ विविध चुटके, विनोद आणि तिच्या मूर्खपणाचे किस्से म्हणून इतके अफाट लोकप्रिय होते की जेव्हा कुठल्याही तुम्ही जोक साईटवर जाल त्यावेळा आलिया भटचे किस्से हे प्रॉमिनंटली तिथे असायचे. आज जेव्हा आलियाचा कोणताही चित्रपट मी बघतो त्यावेळेला तिची मॅच्युरिटी, अभिनय कुशलता, डायलॉग डिलिव्हरी, फेशियल आणि बॉडी लँग्वेज, त्या भूमिका जगणं, त्या अवतरणं आणि लोकांना अभिमंत्रित करून टाकून एका सुपरस्टारच्या लेव्हलवर जाऊन पोहोचणं, कधी काही कल्पना केली नसेल आपण की आलिया भट जी चुटक्यांचा विषय आहे ती या देशातली खरोखरच सर्वोत्तम अभिनेत्री या क्षणाला आहे. बाकी तिच्या आधीच्या सगळ्या अभिनेत्री या आता अस्तंगत होत चाललेल्या आहेत. त्याच्या आधी करीना होती. मी चित्रपट खूपच बघतो, जवळजवळ सगळे बघतो हिंदी. तर त्यामुळे आलिया बाबतीत जे घडलं तो चमत्कार होता. तिच्यात ते पोटेन्शियल होतं, पण ते पोटेन्शियल ज्या वेळेला तिला तशा प्रकारची भूमिका बजावण्याची संधी मिळाली, मग ती गंगूबाई काठियावाडी असो, किती किती तिचे जेवढे पिक्चर घ्यावेत आता अलीकडले सगळे भारावून टाकणार आहेत. आणि किती विविधता आहे त्या भूमिकांमध्ये. मित्रांनो, आज राहुल गांधी जो एक बंब्या डंब्या डम पप्पू अशा कॅटेगरीमध्ये ज्याला आपण मोजत होतो, ज्याच्या बोलण्याची टिंगल करत होतो, ज्याला डोकं आहे की नाही याच्याबद्दल शंका व्यक्त करत होतो आणि ज्याच्या वागण्या बोलण्याच्या संदर्भामध्ये खिल्ली उडवत होतो, आज तोच राहुल गांधी आपल्या डोळ्या देखत तुम्ही पाहिलात का? तुम्ही लोकसभेचा लाईव्ह परफॉर्मन्स जो दाखवतात लोकसभा टीव्हीवर तो पाहिलात का? राहुल गांधींचा या अधिवेशनातला परफॉर्मन्स तुम्ही पाहिलात का? मोदींचा पाहिलात का? अमित शहांचा पाहिलात का? ओम बिर्लांचा पाहिलात का? तो जर तुम्ही पाहिला असेल आणि तुम्हाला जर मी मार्क अलिप्तपणाने, तटस्थपणाने आणि प्रामाणिकपणे द्यायला सांगितले तर शंभर पैकी जर मार्क द्यायचे असतील तर मोदींना तुम्ही साठ सत्तर टक्के मार्क द्याल, ओम बिर्लांना तुम्ही पन्नास ते साठ द्याल, अमित शहांना चाळीस ते पन्नास द्याल. पण जर खरोखरच परफॉर्मन्सवर जर तुम्हाला मार्क द्यायचे असतील तर मोदींच्या साठ सत्तर पेक्षाही ऐंशी नव्वद मार्क तुम्हाला, अजून मी शंभर देत नाहीये, खरं म्हणजे मोह होतोय मला शंभर मार्क देण्याचा, पण अजून एक दोन गोष्टींच्या संदर्भात मला त्याचा परफॉर्मन्स अजून उंच गेलेला, अधिक तगडा झालेला, अधिक परिपक्व झालेला आणि अधिक लोकनायकाच्या भूमिकेमध्ये एक हिरो या पद्धतीने व्हायला हवाय, होईल असं वाटतंय मला, ती आशा आहे. त्यामुळे मी आता त्याला शंभर पैकी शंभर मार्क देत नाहीये, पण तरी देखील मोदींच्या साठ सत्तर पेक्षा त्याला ऐंशी नव्वद पर्यंत मार्क द्यायला मी तयार आहे.
त्यांनी या अधिवेशनामध्ये जवळजवळ चेकमेट करून टाकलं मोदींना. मुळामध्ये लोकसभा निवडणुकीतच त्यांनी त्यांना चेकमेट केलं होतं दोनशे चाळीस वर आणून. त्यांनी समाजातला क्षोभ, प्रक्षोभ, राग, संताप, असंतोष हा अशा पद्धतीने नुसता जागा केला नाही तर मोबिलाइज केला की चारशे पार दूर राहिलं, तीनशे पार सुद्धा जाऊ शकले नाही. हा त्याचा पहिला मोठा विजय होता. त्याची सत्ता आली नाही, काय हरकत. आणखीन अडीच वर्षांनी मुदतपूर्व निवडणुका झाल्या तर मोदींना बाजूला व्हावं लागेल, दुसऱ्या कोणाला पुढे करावं लागेल आणि इकडे राहुलच असेल. पाच वर्षांनी झाला तरी आता राहुल शिवाय मोदींना पर्याय नाही आणि राहुलला मोदी पर्याय आहेत किंवा नाही याबाबत लोकांच्या मनामध्ये शंका निर्माण होतीये. ज्या पद्धतीने एक एक मुद्दा घेऊन तो तुटून पडत होता, एक एक युक्तिवाद असा करत होता की मोदींना दोनदा उठावं लागलं प्रतिउत्तर देण्याकरता. ओम बिर्लांना पुन्हा पुन्हा हस्तक्षेप करावा लागला, अमित शहांना बोलावं लागलं. एवढंच नव्हे तर सात मंत्री एका राहुलच्या विरुद्ध वारंवार अडथळे आणत बोलून त्याला कुठेतरी त्याचा जो एक वेग, आवेग, अभिनिवेश होता तो तोडण्याचा प्रयत्न करत होता आणि तरी ते यशस्वी होत नव्हते. राहुल गांधी एका निश्चयाने एकावर एक वीट रचत द्यावी तसे विरोधातले मुद्दे मांडत होते आणि हतप्रभ हतप्रभ म्हणजे पकडी निसटलेला असा भारतीय जनता पक्ष समोर दिसत होता. मोदी अशा प्रकारे एका चक्रव्यूहात सापडल्यासारखे वाटत होते की त्यांनाही कळत नव्हतं की या मुद्द्यावर अचूक लॉजिकल, रेशनल, युक्तिवाद प्रवण, युक्तिवाद चतुर आणि बिनतोड असं उत्तर आपण काय देणार. पहिल्यांदाच मोदी मुद्दे भरकटवताना दिसले, याच्या टीकेला उत्तर देण्याच्या ऐवजी फाटे फोडताना दिसले आणि सात सात मंत्री तुटून पडताना दिसले. कदाचित या चौदा ते चोवीस या दहा वर्षांच्या काळात एवढा प्रखर, प्रभावी आणि सत्ताधारी पक्षाला पेचात पकडणारा आणि साक्षात पंतप्रधान मोदींसारख्या पुरुष सिंहाला कोंडीत पकडणारा असा विरोधी पक्षनेता झाला नाही. पाठीमागे किती बळ आहे, किती लोक आले, काय आले, सोडून द्या सगळं. पण आज सामान्य माणसाला मोदींना पर्याय हवा होता, मोदींना पर्याय मिळत नव्हता. कदाचित हा राहुल गांधी जर आधी प्रगटला असता, आधी जर त्यांनी भूमिका घेतली असती आणि गेल्या वेळा त्याला संसदेतून परत बाहेर काढलं, शिक्षा दिली, हे दिली, ते दिली, असे अपघात झाले नसते आणि तो जर विरोधी पक्ष नेते पदाच्या लेव्हलवर राहिला असता तर कदाचित याच निवडणुकीत त्याचा पर्याय म्हणून लोकांनी विचार केला असता देशभरामध्ये. पण आता यापुढे मोदींना पर्याय सापडलाय, त्यांच्या पक्षात सापडलेला नाही किंवा सापडला असेल तरी अजून त्यांनी डिस्क्लोज केलेला नाही. पण ते पंच्याहत्तराव्या वर्षी निवृत्त होणं प्रिफर करतील इतकी वेळ राहुल गांधींनी त्यांच्यावर आणलेली आहे. आजचे पेपर पहा, टीव्हीवर मुद्दाम जा लोकसभा चॅनलवर आणि तो सगळा वाद संवाद वाद विवाद पहा. तुम्ही पण माझ्या याच निष्कर्षाला याल की मोदींची राहुल गांधींनी कोंडी केलेली आहे. राहुल गांधीबद्दल मला प्रेम नाही, मला प्रेम आहे मोदींबद्दल. मला आस्था, आत्मीयता, involvement, my heart, my involvement is with Modi. पण तरी सुद्धा मोदी ज्या एका चक्रव्यूहात एका पोरांनी निर्माण केलेल्या ज्या प्रकारे गुरफटत चाललेत आणि भरकटत चाललेत, सावधान, धोका पुढे आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.